भक्त मंडळी, आपण वेगवेगळ्या आध्यात्मिक विषयावर या चॅनलच्या माध्यमातून चर्चा करत असतो आणि ही चर्चा करत असताना मग आपण आपल्या ज्या काही समस्या असतील तर मग त्या समस्यांची मग प्रयत्नांती असो, धार्मिक अंगाने असो किंवा आध्यात्मिक अंगाने असो, त्याची उकल शोधण्याचा प्रयत्न या चॅनल माध्यम चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आणि मग कुठलीही सकाळची वेळ ही शुभप्रहराची वेळ असते आणि अशा वेळेस आपलं मन, शरीर सगळ्या गोष्टी फ्रेश असतात आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात ही जर उत्साहानं होत असेल तर पूर्ण दिवस हा उत्साहामध्ये जात असतो आणि आपली कामं ही सरळ सरळ होत असतात. ही अशी प्रत्येकाची धारणा आहे. आज जी काही सार्वत्रिकपणे एक समस्या आपण तुम्ही आम्ही सगळेजण फेस करतो आहोत किंवा अनुभवतो आहोत, तर त्याच्यामध्ये ती जी समस्या आहे तर ती लग्नाची समस्या. अलीकडच्या काळामध्ये गाव असो, खेडी असो, शहर असो, गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांना जी भेडसावणारी समस्या आहे तर ती लग्नाची समस्या. मग समाज कुठलाही असो, ही सगळ्या समाजासाठी असलेली एक समस्या आहे. आणि मग या समस्यांची नेमकी उकल काय, तर याबाबत आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चा करत असताना सातत्यानं एकमेकांवर, एक दुसऱ्यांवर आरोप करत असतो. मात्र लग्न नेमकी का जुळत नाहीत, कशामुळे जुळत नाहीत या गोष्टींकडे कोणी फारसं लक्ष देत नाही किंवा त्या समस्येची उकल शोधण्याचा प्रयत्न आपण करत नाही. मग याच्यावर या लग्नाच्या समस्येसाठी जे काही वेगवेगळे उपाय सांगितले जातात तर त्या उपायाबद्दल, मग ते उपाय धार्मिक अंगाने असतील किंवा अजून वेगळ्या तांत्रिक अंगाने असतील किंवा प्रयत्नाचे उपाय असतील, तर याच्यामध्ये जे काही उपाय असतील तर ते उपाय वेगवेगळे उपाय सांगितले जातात. पण असाच एक व्हिडिओ पाहत असताना एक महाराष्ट्रामध्ये एक गुरुमाऊली आहेत. मग त्या गुरुमाऊलीचं नाव आम्ही इथे घेणार नाही, परंतु त्या गुरुमाऊली मग या लग्नाच्या समस्येबद्दल उपाय सांगतात. त्यांची त्यांच्या संस्थांच्या वतीनं एक वेबसाईट सुद्धा आहे आणि मग त्या वेबसाईटवर ते नोंदणी घेतात किंवा त्याच्यावरून ते समुपदेशनाचे हे सांगतात. मात्र त्याच्यासाठी ते चारशे, दोनशे, सहाशे रुपये असं शुल्काची आकारणीही करतात. आणि मग करत असताना मग त्याच्यातून किती लग्न जुळतात, किती नाही जुळत हा वेगळा विषय आहे. परंतु त्यांनी जो एक व्हिडिओ पाहत असताना एक जो उपाय त्यांनी सांगितला तर त्या उपायाबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी सांगित आहे की लग्न जुळत नाहीत ही सगळ्यांची समस्या आहे असं त्यांनीही सांगितलं. मात्र त्यांनी जो काही उपाय सांगितला तर आपण बऱ्याचदा आपल्या नातेवाईकांच्या, मित्रपरिवारांच्या, इतरांच्या लग्नासाठी जात असतो आणि लग्नासाठी गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अक्षता फेकत असतो वधूवरांच्या डोक्यावर लग्न लावते वेळी. त्याच्यामध्ये मग कोणी फुलाच्या अक्षदा फेकतं, कोणी तांदळाच्या फेकतं, कोणी ज्वारीच्या दाण्याच्या अक्षदा फेकतं किंवा कोणी रंगीत बेरंगी मिक्स अक्षदा फेकतं.
तर ह्या फेकल्या गेलेल्या अक्षता ज्यांच्या कुटुंबामध्ये मुलगा किंवा मुलगी लग्नाची असेल तर ती मुलगा किंवा मुलगी लग्नाची असताना त्यांचं लग्न जुळण्यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यासाठी त्या फेकलेल्या ज्या काही अक्षता आहेत तर त्या ठिकाणच्या चार सहा आठ दहा अक्षता ह्या जमा करून आणायच्या, कागदात बांधायच्या आणि त्या बांधून आणल्याच्या नंतर घरी आल्यावर ज्यावेळेस तुळशीचे विवाह संपन्न होतात तर त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जो काही उपर मुलगा किंवा मुलगी आहे तर त्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर त्या अक्षता ह्या शुचिर्भूत होऊन टाकायच्या, त्यातून लगेच तुमच्या विवाहाचा योग जुळून येईल. हा उपाय त्यांनी सांगितलेला आहे. एक माय माऊली आहे जी एक चॅनल चालवते आणि ती विवाह जुळत नाहीत याबद्दलचे वेगवेगळे उपाय सांगत असते. तर मग ती उपाय सांगत असताना दररोज संध्याकाळी उत्तर दिशेला घराच्या जर आपण तांदळामध्ये कापूर जाळून एक दिवा लावला तर काही दिवसामध्येच तुमचा विवाह जुळेल असा दावाही त्या मायमाऊली करतात आणि अजून वेगवेगळे उपाय ते सांगतात. आता हे उपाय कितपत लाभदायक आहेत हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आम्ही जो तुम्हाला उपाय सांगत आहोत तर तो उपाय तुम्ही ऐका, तुम्हाला पटतो की नाही तर. आणि मग याच्यामध्ये जो काही आम्ही उपाय सांगतो आहोत तर आमच्या मते लग्न हे ओळखीत, परिचयात, नात्यागोत्यात हे जुळत असतात, मध्यस्थामार्फत जुळत असतात, ओळखीच्या माणसामार्फत जुळत असतात आणि विवाह संस्थेच्या माध्यमातून अलीकडच्या काळामध्ये किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून विवाह जुळण्याचं प्रमाण हे खूप कमी आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण आपल्या वागण्यामध्ये बदल केला पाहिजे की जेणेकरून आपण जर कुठलं व्यसन करत असेल किंवा आपण काही आपल्यामध्ये भांडणाच्या, अहंकाराच्या प्रवृत्ती असतील तर त्याचा आपण त्याग केला पाहिजे आणि आपल्या स्वभावामध्ये आपण परिवर्तन केलं पाहिजे, बदल घडवला पाहिजे, आपण सोयऱ्या दायऱ्याशी गोड बोललं पाहिजे आणि मग त्याच्यानंतर त्यांना विनवणी केली पाहिजे की बा लग्नासाठी एखादं स्थळ शोधा, तर ते नक्कीच तुमच्यासाठी शोधतील. दुसरीकडे जो काही लग्न जुळवणारा मध्यस्थ हा एक महत्वाचा दुवा असतो तर त्याची आपण कुठेतरी त्याचे उपकार आपण ठेवले पाहिजे की लग्नाच्या कार्यामध्ये आपण राजकारणी लोकांचा सत्कार करतो तर तो कुठेतरी बंद करून या मध्यस्थ लोकांचा सत्कार केला पाहिजे. दुसरीकडे आपण जे काही वेगवेगळे इव्हेंट राबवत असतो, मग वाढदिवस असेल किंवा दुसरे छोटे मोठे कार्यक्रम असतात, तर त्यानिमित्ताने आपण जर काही ओळखीच्या लोकांचा जर एखादा सोशल मीडियाचा ग्रुप केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून मग लग्न जुळवण्याचा प्रयत्न केला, एकमेकांशी दररोज संध्याकाळी दोन मिनिटं संवाद करण्याचा, ख्याली खुशाली विचारण्याचा प्रयत्न केला तर त्या माध्यमातून नक्कीच लग्न जुळण्यास मदत होते. आणि ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की मुला मुलींची जी काही लग्न जुळत नाही तर त्याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत. मुला मुलींच्या संख्येमध्ये विसंगती निर्माण झालेली आहे.
दुसरीकडे मुलासोबत मुलीही आता शिकू लागलेल्या आहेत. मग लग्नपूर्वी ही मुला मुलींची व्हायची आता प्रोफेशनमध्ये होतात, त्यांच्या व्यवसायासोबत होतात. मग डॉक्टर मुलगा असेल तर त्याला डॉक्टरच मुलगी लागते. ह्या अशा गोष्टी आता घडत आहेत. ह्या गोष्टी आपण कुठेतरी स्वीकारल्या पाहिजे. त्याच्यानंतर मुलींच्या अपेक्षा वाढल्या असं म्हणत असताना मुलं सुद्धा व्यसनी होत आहेत, मुलांचा सुद्धा व्यसनाधीनता प्रमाण वाढत आहे. आणि जी काही आपली विवाह संस्था आहे, परस्पर सहजीवनाचे जे काही नातं आहे, कुटुंब जी काही व्यवस्था आहे, तर समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. तर याला पुन्हा पुनरुज्जीवित करण्यासाठी आपण आपल्या समाजामध्ये, मग तो समाज कुठलाही असो, आपली जी काही धार्मिक मूल्य असतील तर ती धार्मिक मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे काही धार्मिक दिखाऊपणा आपण आता अलीकडच्या काळामध्ये सुरू केलेला आहे तर तो कुठेतरी बंद करून धार्मिक मूल्य, नैतिक मूल्य, जी काही आपल्या सामाजिक सभ्यता आहेत, मर्यादा आहेत, शालीनता आहे, स्वभावशालीनता आहे, हे गुण आपण आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं आम्हाला वाटतं. तर आता आम्ही जो काही उपाय सांगितला तो उपाय आणि महाराजांनी किंवा या मायमावल्यांनी सांगितलेला उपाय याच्यामध्ये कोणता लाभदायी ठरेल हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. आम्ही तुमच्या उत्तराची वाट पाहत आहोत. तुर्तास धन्यवाद.